A R News Ladies Special प्लॅटफॉर्मतर्फे मकर संक्रांतीनिमित्त सहा व सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महिलांसाठी शॉपिंग फेस्टिवल आयोजित केले आहे. खास आकर्षण: महिलांना रोजगार मिळण्यासाठी घरगुती व्यवसाय मार्गदर्शन आणि उत्पन्नाची सुवर्ण संधी. या शॉपिंग फेस्टिवलमध्ये मकर संक्रांती वाणाच्या वस्तू, हलव्याचे दागिने, देवाच्या पूजेचे सामान, साऊथ इंडियन ज्वेलरी, साड्या, cotton kurtis, thread jewellery, handmade artificial showpiece, beauty products, handmade purse, bags, तसेच खाण्यासाठी वेगवेगळे फूड स्टॉल आणि वेगवेगळ्या प्रकारचे असंख्य स्टॉल आणि जिंका लकी ड्रॉ कुपन. चला तर मग, एक वेळ अवश्य भेट द्या. स्थळ: कमलाबाई नवले मंगल कार्यालय, आम्रपाली मंगल कार्यालयाशेजारी, गुलमोहर रोड, सावेडी, अहमदनगर. दिनांक शनिवार सहा जानेवारी दोन हजार चोवीस आणि रविवार सात जानेवारी दोन हजार चोवीस. वेळ सकाळी दहा ते रात्री नऊ.